दरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिल्ली दौऱ्यामध्ये गुरु अमित शहांचे चरण धुवून आशीर्वाद घेतले, अशी टीका ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी केली आहे. Marathi Ekjut कशी फोडता येईल यावर शिंदे शाह यांच्यात चर्चा झाल्याचंही राऊतांनी एक्सवर म्हटलंय. तर शिंदेंच्या दौऱ्याचा बाकीचा तपशील लवकरच देईन असा गर्भित इशाराही दिलाय. आपण संजय राऊतांचा ते x post बघतोय. गुरुपौर्णिमेनिमित्त उपमुख्यमंत्री शिंदे दिल्लीत त्यांचे गुरु amit shah यांना भेटले. धर्मवीर चित्रपटात आनंद दिघे यांचे चरण गुरुपौर्णिमेनिमित्त शिंदे धुवत आहेत असं दाखवलं. दिल्लीत गुरु amit shah यांचे चरण धुवून शिंदे यांनी आशीर्वाद घेतले. त्यानंतर मुंबईत झालेली Marathi Ekjut कशी फोडता येईल यावर दोघांमध्ये चर्चा झाली. तूर्त इतकेच, बाकीचा तपशील लवकरच.